ओम पार्थाय प्रतिबोधितां भगवता नारायणेन स्वयं. या श्लोकात नमूद आहे भगवान नारायणाने स्वतः अर्जुनाला दिलेला उपदेश, जो व्यासमुनींनी महाभारतात संकलित केला. ही भगवती गीता म्हणजे अद्वैताचे अमृत बरसवणारी देवी आहे. ती जीवनातील भय, मोह आणि दुःख दूर करते. श्लोक एक. ओम पार्थाय प्रतिबोधितां भगवता नारायणेन स्वयं व्यासेन ग्रथितां पुराणमुनिना मध्ये महाभारतम्. अद्वैतामृतवर्षिणीं भगवतीम् अष्टादशाध्यायिनीम्. अम्ब त्वामनुसन्दधामि भगवद्गीते भवद्वेषिणीम्. शब्दार्थ. पार्थाय अर्जुनाला, प्रतिबोधिताम उपदेश केलेली, भगवता नारायणेन भगवान श्रीनारायणांनी, स्वयं स्वतः, व्यासेन व्यासमुनींनी, ग्रथिताम संकलित केलेली, पुराणमुनीना पुराणज्ञ मुनीने, मध्ये महाभारतम महाभारतात मध्यभागी.